नमस्कार मित्रांनो, आपल्या भयान प्रवासात स्वागत आहे. चला तर मग सुरू करूया आपला bhayan pravas. गावावरून निघालो. बस गावाच्या बसस्टॉपवरून निघाली. मस्त असा प्रवास सुरू झाला. रात्रीचे साडेदहा वाजले होते. बस गावाच्या झाडीझुडपातून चालली होती. अचानक मला एका गावाच्या बाहेर विहिरीजवळ एक दिवा जळताना दिसला. मी ते पाहत राहिलो आणि माझ्या मोबाईलमधून मी ते दृश्य टिपायला लागलो. बस जरा पुढे गेली असता माझ्या बाजूला एक साधारण कपडे घातलेला व्यक्ती बसलेला होता. त्यांनी मला विचारलं, तुला विहिरीजवळ दिवा पाहून आश्चर्य वाटलं ना? ती एक गावातील प्रथा आहे. मी विचारलं, ही काय प्रथा? ते म्हणाले, कुणी विश्वास ठेवतं तर कुणी नाही ठेवत. मी विचारलं, म्हणजे? ते म्हणाले, तो एक भूताटीचा प्रकार आहे. मी बोललो, असं पण काही आहे? ते म्हणाले, हो, विहिरीमध्ये काही जण आत्महत्या करतात, त्याची आत्मा तिथेच भटकत असते, त्यामुळे असे काही केलेले असते. अशी आत्मा मला स्वतःला दिसलेली आहे. मी एकदम म्हणालो, काय सांगता? ते म्हणाले, हो. मी म्हणालो, सांगा काय होता तुमचा अनुभव? त्यांनी सांगण्यास सुरुवात केली. मी एक शिक्षक आहे. मी मुंबई एका शाळेवर शिक्षक म्हणून लागून एक वर्ष झाला असेल. त्या वर्षी अशाच लागोपाठ तीन सुट्ट्या आल्या होत्या. माझा मावस भाऊ, तोही शिक्षक. त्याचं गाव खूप सुंदर हायवे रोडला लागूनच आहे. त्याचा मला फोन आला, अरे तीन दिवस सुट्ट्या लागून आल्या आहेत, तर काय नियोजन आहे तुझं? मी म्हणालो, अरे तोच विचार मी करत होतो, तीन दिवस करायचं काय? त्यांनी सांगितलं, ये इकडे गावाला माझ्याकडे. त्याचं गाव खूप मस्त असल्याने मी नेहमी जायला तयार असतो. मी लगेच होकर कळवला आणि त्याच्या गावाला गेलो. पूर्ण दिवस खूप गेला. सर्वांशी भेटीगाठी झाल्या. रात्रीचे मस्तपैकी चिकनचा जेवणाचा बेत होता, त्यामुळे जेवण जरा जास्तच झाले. जेवून घराच्या अंगणात फेऱ्या मारत होतो, तेवढ्यात तो मावस भाऊ म्हणाला, चल जरा पाय मोकळे करून येऊया. आणि आम्ही निघालो गावाला. त्यावेळी रस्त्यात काहीच लाईट नव्हत्या. आम्ही दोघांनी हातात टॉर्च घेतली आणि निघालो. गप्पा खूप रंगल्या. गप्पांच्या ओघात आम्ही खूप लांबवर चालत आलो. बोलता बोलत वेळ कसा निघून गेला आणि एवढ्या लांब चालत आलो ते कळालंच नाही. वेळ बारा वाजून गेले होते. तेवढ्यात तो भाऊ म्हणाला, अरे आपण खूप लांब चालत आलो, चल फार इथून. आम्ही घराच्या दिशेने फिरलो. थोड्या वेळात हवेत एक वेगळाच गारठा निर्माण झाला होता. रस्त्यात कुत्रे भुंकण्याचा आवाज आणि रात्रीचा किरकिर असा आवाज. वातावरण एकदम विचित्र होऊन गेलं होतं. काही अंतर चाललो आणि मला एक लांबून हाक ऐकू येऊ लागली, ये ये इकडे.
मी माझ्या डाव्या बाजूला वळून पाहिलं तर एक स्त्री एका विहिरीजवळ उभी होती, लाल लुगडं नेसून आणि कपळाला मोठं लाल कुंकू. तिच्याकडे मी पाहिलं, ती मला हातवारे करून तिच्याकडे बोलावत होती. माझ्या मनात तेव्हा विचार आलाच नाही की एवढ्या रात्री ही बाई विहिरीवर काय करते. मी माझ्या भावाला म्हणालो, अरे ती बघ, विहिरीवर ती बाई आपल्याला बोलावतेय. त्यांनी पाहिले तर त्याला काहीच दिसलं नाही, पण तो समजला. त्याने मला सांगितले, तिकडे बघू नकोस, सरळ जोरात चालत राहा. मी त्याला विचारलं, अरे काय झालं? त्या बाईला काही मदतीची गरज आहे वाटतं. तो जोरजोरात चालू लागला आणि म्हणाला, काही बोलू नको, गप चालत राहा. तिचा आवाज माझ्या कानावर सारखा येत होता, ये ये माझ्याकडे. भाऊने माझा हात पकडला आणि मला जोरजोरात घेऊन जाऊ लागला. काही अंतर पार चालल्यानंतर मला आवाज यायचा बंद झाला. मी मागे वळून पाहिलं तर त्या विहिरीवर कुणी नव्हते. मी भावाला म्हणालो, अरे ती बाई गायब झाली. भाऊ म्हणाला, घरी गेल्यावर सांगतो. काही क्षणात आम्ही घरी पोहोचलो आणि मी त्याला विचारले, अरे कोण होती ती बाई? त्यांनी त्याच्या आईला म्हणजे माझ्या मावशीला सांगितले, जानकूबाई आज ह्याला दिसली. असे बोलताच सगळ्याचे चेहरे विचित्र झाले. मी बोललो, कोण जानकूबाई, सांगाल मला? आणि त्यांनी सांगण्यास सुरुवात केली. बाजूच्या गावातील ती बाई होती. बऱ्याच वर्षापूर्वी नवऱ्याच्या खूप त्रासाला कंटाळून तिने त्या विहिरीमध्ये आत्महत्या केली, पण तिची आत्मा अजून तिथेच भटकते आहे. कुणी बाई एकटी पाणी भरायला गेली की ती त्या बाईला झपाटून जाते. गावातील खूप बायांना तिने झपाटलेलं आहे. जास्तीत जास्त ती अमावस्याला दिसून येते आणि आपण नकळत तिच्या फेऱ्यात आलो होतो, कारण आज अमावस्या आहे. तू जर मला सांगितलं नसतं तर तुला नक्कीच तिने झपाटलं असतं. तिचा आत्मा शांत राहावा म्हणून नेहमी त्या विहिरीवर एक पणती पेटत ठेवलेली असते. कदाचित आज ती ठेवली नाही. एवढा अनुभव सांगून ते व्यक्ती शांत झाले. थोड्या वेळाने म्हणाले, मी त्या भूताच्या तावडीतून थोडक्यात वाचलो.